नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टक्केवारी कशी काढायची. तर टक्केवारी काढायला शिका. उदाहरण एक, चारशेचे अठरा टक्के म्हणजे किती? तर पहा, चारशे लिहून घेतले. चारशे म्हणजेच शंभर टक्के असणार. तर अठरा टक्के आपल्याला काढायचं आहे. तर अठरा टक्के म्हणजे किती हे एक्स मानू. आता एक्स इक्वल टू तिरकस गुणाकार करू. चारशे गुणुले अठरा भागिले शंभर, झिरोला झिरो गेला. आता राहिलेल्या संख्यांचा गुणाकार अठरा गुणुले चार इक्वल टू अठरा चौक बहात्तर. तर उत्तर आहे बहात्तर. पुढील उदाहरण, पाच हजारचे पंचवीस टक्के म्हणजे किती? तर पहा, पाच हजार लिहून घेतले. पाच हजार पाच हजार म्हणजेच शंभर टक्के असणार. तर आपल्याला काढायचं आहे किती? पंचवीस टक्के म्हणजे किती? तर पंचवीस टक्के ही एक्स मानू. आता एक्स इक्वल टू तिरकस गुणाकार करू. पाच हजार गुणुले पंचवीस भागिले शंभर. आता झिरोला झिरो गेला. राहिलेल्या संख्येचा गुणाकार पन्नास गुणुले पंचवीस. आता पंचवीस पाचा सव्वाशे म्हणजेच सव्वाशे लिहून घेऊ. पंचवीस पाचा सव्वाशे, राहिलेला झिरो त्यावरती, म्हणजेच बाराशे पन्नास. पुढील उदाहरण, चारशे पन्नासचे वीस टक्के म्हणजे किती? आता पहा, चारशे पन्नास म्हणजेच शंभर टक्के असणार. तर आपल्याला काढायचे किती? वीस टक्के. तर वीस टक्केचे एक्स मानू. आता एक्स इक्वल टू राहिलेल्या संख्येचा तिरकस गुणाकार करून घेऊ. चारशे पन्नास गुणुले वीस भागिले शंभर, झिरोला झिरो गेला. आता राहिलेल्या संख्येचा गुणाकार पंचेचाळीस गुणुले दोन म्हणजेच नव्वद. तर वीस टक्के म्हणजेच नव्वद असणार. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक पुढील उदाहरण, दोनशे पन्नासचे वीस टक्के म्हणजेच किती? तर मित्रांनो, आपले आन्सर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks.